पन्हाळगडावरती प्रवेश करण्यासाठी जो रस्ता आहे तो अशा पद्धतीचा आहे. त्याच्या बाजूला मस्त असे झेंडे लावलेले आहेत, जे आपल्या महाराष्ट्राच्या झेंड्याचा रंग जो भगवा आहे तो भगव्या रंगाचे झेंडे इथं सगळीकडे लावलेले आहेत. आणि बाजूलाच पन्हाळगडावरती आपले सहर्ष स्वागत केले जाते. पुढे जाऊन किल्ले panhalgad असं मस्त सुंदर अक्षरांनी लिहिलेलं दिसतं. त्याच्याच बाजूला अशा मस्त तोफा लावलेल्या आहेत. आता किल्ला म्हणलं की तोफा हा किल्ल्यांची आन बान शान सगळं काही असतं. आणि अशा पद्धतीच्या ज्या तोफा मस्त सुंदर अशा तिथं लावलेल्या आहेत आणि त्या पाहिल्यानंतर आपल्याला खूप छान वाटतं. असं किल्ल्यावरती जिवंतपणा असलेल्याचं वातावरण इथं आहे. सगळीकडे मस्त असे भगवे झेंडे लावलेले आहेत. आणि इथला निसर्ग तर तुम्हाला आता दाखवलाच आहे. अतिशय सुंदर इथला निसर्ग वाटतो, म्हणजे अगदी हिरवीगार गरद झाडे आहे सगळीकडे. आणि पहिल्यांदाच ज्यावेळेस आपण एंट्री करतो पन्हाळगडावरती तर पहिल्यांदा आपल्याला इथं एक सर्कल लागतं, म्हणजे चौक आहे. तिथं बाजीप्रभू देशपांडे जे आहेत त्यांचा असा मस्त पुतळा आहे. इतका सुंदर हा स्टॅच्यू आहे. दोन्ही हातामध्ये तलवार, अगदी लढवय्या असा हा स्टॅच्यू बनवलेला आहे. म्हणजे त्यांच्या जी प्रतिमा होती त्याला अगदी शोभून दिसेल असा हा पुतळा त्यांचा पाहायला भेटेल. आणि त्याच्या बाजूलाच असं मस्त सजवलेलं आहे सगळं. आणि इथल्या ज्या इमारती आहेत ना अगदी मस्त म्हणजे व्यवस्थित आहेत. अजून गडावरची सगळी स्वच्छता वगैरे व्यवस्थित पाहिली जाते. ह्या ज्या सगळ्या इमारती आहेत, जुन्या इमारती, त्या अतिशय व्यवस्थित म्हणजे चांगल्या स्थितीत आहेत, जिथं आपल्याला पाहता येतं सगळं काही. आणि वेळोवेळी इथं सगळं व्यवस्थित इथलं काम केलं जातं. आता ही जी इमारत मी तुम्हाला दाखवत आहे या इमारतीचं नाव धर्माकोठी असं आहे. आता या इमारतीमध्ये आत जाण्यात एंट्री नव्हती, कारण की इथलं काम चालू होतं म्हणून इथे जाण्या येण्यास बंदी होती. इथूनच पुढे गेल्यानंतर जे रामचंद्र पंत अमात्य बावडेकर समाधीस्थळ आपल्याला पाहायला भेटेल. आणि इथलं जो समाधीस्थळ आहे त्याचा एरिया तुम्ही पाहिल्यानंतर लक्षात येईल केवढी मोठी जागा आहे समाधीस्थळाची. आणि तिथंही त्यांचा असं स्टॅच्यू बनवलेला आहे. सोबतच इथं जे उंबराचं झाड आहे ना त्याच्यावरती असे माकडांनी आपली हुकूमत गाजवून ठेवलेली होती. ती इतकी नासधूस करत होती, म्हणजे जे गोड गोड फळं होती की नाही पिकलेली वगैरे, ती खायची आणि राहिलेली टाकून द्यायची, एक जरासं खायचं खाली टाकून द्यायचं, अशा पद्धतीचा त्यांचा कार्यक्रम चालू होता. आता हे जे समाधीस्थळ आहे ते पाहिल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल की केवढं महत्त्व होतं माणसांचं. म्हणजे जी माणसं स्वराज्यासाठी ज्यांनी कार्य केलं, मोठी मोठी कामं केली, त्यांच्यासाठी त्यांच्या कार्याची तर काही परतफेड केली जाऊ शकत नाही, परंतु ते कार्य जे केलं आहे त्यांनी ते अखंड जिवंत राहावं म्हणून अशा पद्धतीच्या त्यांच्या समाधीच्या बाजूला मस्त असे लिहून ठेवलेले भरपूर असे इथं तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता ज्या इतिहासाची आपल्याला काहीच माहिती नसते ते अशा पद्धतीनं कुठं ना कुठं तरी नमूद केलेले म्हणजे लिहिलेले आहेत, ते आपल्याला तिथं जाऊन वाचावे लागतात.
आता इथं मी व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. सगळा पूर्ण हा जो लिहिलेली माहिती आहे ते दाखवण्यासाठी हा व्हिडिओ भरपूर असा मोठा होतो आणि त्यावेळेस आपल्याला काय होतं, व्हिडिओ जास्त मोठा झाला की ते कोणी पाहत नाही, म्हणून मी इथं थोडंसं स्पीड वाढवलेलं आहे व्हिडिओचं आणि अशा पद्धतीनं असं कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण माहिती इथं तुम्हाला पाहायला भेटेल, अगदी लिहून ठेवलेली आहे. आणि इथं हा त्यांची समाधी आहे, त्याच्याच बाजूला असा तोफही लावलेली आहे. आता तोफा म्हणलं की जी गर्जना वगैरे आणि जी लढाई याचं प्रतीक मानलं जातं तोफा वगैरे, म्हणून प्रत्येक समाधी वगैरे जे शूर सैनिक वगैरे आहेत त्यांच्या समाधीजवळ किंवा गडावरतीच ठिकठिकाणी तोफा ह्या असतातच. कितीतरी वर्ष होऊन गेली असतील या समाधीला, परंतु याच्यावरती जे अक्षरं लिहिलेली आहेत, नक्षीकाम जे आहे ते दगडावरती कोरलेलं अजून असं ठळक दिसतं. म्हणजेच की किती सुंदरतेनं ते काम केलेलं होतं की जे आजपर्यंत आपल्याला वाचता येतं तिथं. आता हे एक मोठं ठिकाण आहे. आता हे पूर्ण झाल्यानंतर आम्ही पुढे जाऊन इथं सज्जाकोटी म्हणून एक ठिकाण आहे, अशा पद्धतीचं इथं इमारत आहे. त्या इमारतीचं नाव सज्जाकोटी असं दिलेलं आहे आणि त्याच्यावरती इमारतीवरती चढून जाण्यासाठी हा छोटासा रस्ता आहे आणि दुसऱ्या चौकटीतून आपल्याला असा हा सगळा व्ह्यू पाहायला भेटेल. मस्त अशा सगळ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा इथून दिसतात. अतिशय सुंदर हे दृश्य आहे. आपल्याला असं कधी पाहायला भेटतं का? अजिबात कुठेही भेटणार नाही. ज्यावेळेस आपण उंच ठिकाणी गडावरती जातो त्यावेळेसच अशी ठिकाणं आपल्याला पाहायला भेटतील. आणि ही जी इमारत आहे ती अतिशय सुस्थितीत आहे, म्हणजेच की इथं सगळं पाहायला भेट. कितीतर वर्ष ही जुनी इमारत असली तरीसुद्धा म्हणजे अगदी व्यवस्थित आहे कंडिशनमध्ये. आणि सगळ्यांना म्हणजे जे प्रेक्षणीय स्थळ आहे हे इथलं पन्हाळगडावरचं, जेवढे पण लांबून लोक येतात पाहण्यासाठी त्यांना सगळ्यांना हे पाहता येतं, एवढी सुंदर म्हणजे इमारत आहे. आता या जुन्या ज्या इमारती असतात त्यांचं तुम्हाला एक लक्षात आलं असेलच की त्यांच्या ज्या चौकटी किंवा दरवाजे, इमारतीच्या ज्या कमानी आहेत अवाढव्य मोठ्या असतात, इतक्या सुंदर दिसायलाही दिसतात. नक्षीकामही तेवढंच त्याच्यावरती अगदी बारकाईनं रेखाटलेलं असतं. आणि ही तर आता पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच, इतकं सुंदर म्हणजे आतलं याचं हे व्ह्यू होता. पांढरा शुभ्र असा रंग केलेला आहे, रंगकाम केलेलं आहे याच्यावरती आणि अशा पद्धतीनं अशी बारकाईनं डिझाईन अशी मस्त सुंदर रेखाटलेली आहे. आणि ती रंगकाम केल्यामुळे अगदी लेटेस्ट रंगकाम असल्यामुळे अगदी मस्त उठून उठावदार असं हे नक्षीकाम दिसत आहे. आणि असा हा व्ह्यू तुम्हाला पाहायला भेटतो. इतक्या लांबपर्यंत आपल्याला हे सगळं स्पष्ट असं दिसतं. इतक्या उंचावरती म्हणजे हा पन्हाळगडावरती जी इमारत आहे सज्जाकोटी, त्याच्यावरती गेल्यानंतर आपल्याला अगदी लांबपर्यंतचा हा सगळा व्ह्यू आपल्याला दिसतो.
पुढे जाऊन इथं आपण अंबरखाना दर्शन करणार आहे. म्हणजे अंबरखाना म्हणलं की काहीतरी वेगळं कन्सेप्ट वाटेल, परंतु नाही, धान्य साठवण्याची कोठारं आहेत ही. आता इथं थोडंसं कामकाज चालू आहे, म्हणजे इमारतींचं काहीतरी आत काम चालू आहे, त्यामुळे एका इमारतीमध्ये आपल्याला आत जाण्यास एंट्री नव्हती, परंतु मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला आतल्या बाजूने म्हणजे ह्या इमारती कशा दिसतात. एवढी मोठी, आता तुम्हाला ही भिंत सलग किती लांबपर्यंत आहे, म्हणजे केवढी मोठी ही इमारती असतील. आणि अशा पद्धतीचं आतून बाहेर येताना अशी ही जी मुलं वगैरे आलेली आहेत, लहान मुलं वगैरे पाहायला. चला तर मग आपण पण आतमध्ये जाऊन याचा पूर्ण तुम्हाला एक व्ह्यू दाखवत आहे मी. अशा पद्धतीचं आतल्या बाजूने असं हे सगळं कोठार म्हणजे धान्याचे जे कोठार आहेत ते अशा पद्धतीने दिसतात. अंधार आहे पूर्ण, आता धान्य साठवण्याचं ठिकाण आहे त्यामुळे इथं उजेड असं काही नाहीये, अंधारच आहे. परंतु केवढ्या लांबपर्यंत आहे हे शेवटचं टोक जिथं मी आता फ्लॅशलाईट पाडलेली आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला दुसऱ्या बाजूचं टोक. एका जर बाजूला उभारलं तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पोहोचणं अवघड, म्हणजे तिथंपर्यंत नजर जाणार नाही, म्हणजे एवढा अंधारही आहे आणि एवढ्या लांबपर्यंत त्याचं अंतर आहे.
मिनिमाइज का होईना करण.
आता फायनली इथं सूर्यास्ताची वेळ झालेली आहे, म्हणजे अगदी सूर्यास्ताची वेळ अशा पद्धतीनं तुम्हाला झाडांच्या मधून असा मस्त सूर्य दिसत आहे जो आता सूर्यास्ताकडे जात आहे. आणि ही जी मस्त सगळ्यात सुंदर ही धान्य कोठाराची बिल्डिंग आहे, सगळ्यात मोठे हे धान्य कोठार आहे.